अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामीच्या नामस्मरणात जावो, तसेच आपल्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आयुष्यात अपयश आले असेल तर आपण अपयशातून यश कसं मिळवू शकतो ते आपण एका छोट्या कहाणीद्वारे बघणार आहोत. तसेच स्वामी समर्थ विचार सुद्धा बघणार आहोत, ज्यामुळे आपण कितीही जीवनात हारलो गेले असेल, यश मिळत नसेल, वारंवार अपयश येत असेल तर आपण या कहाणीतून आणि स्वामी विचारातून आपल्याला नक्कीच प्रेरणा मिळेल आणि आपल्या जीवनात आपल्याला यश यश मिळेल. तर चला कहाणीला सुरुवात करूया आणि स्वामी समर्थ विचार आपण ऐकूया. एकेकाळी महाराष्ट्रातील एका छोट्या गावात रोहित नावाचा एक तरुण राहत होता. रोहित हा शाळेतील सरासरी विद्यार्थी होता, पण एक यशस्वी व्यापारी बनण्याची त्याची मोठी स्वप्ने होती. आपल्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नाही हे त्याला माहीत होते आणि त्याला हे बदलायचे होते. अनेक अडचणी आणि अडथळ्यांचा सामना करूनही त्यांनी आपले स्वप्न कधीच सोडले नाही. स्थानिक बाजारपेठेत भाजीपाला विकण्याचा छोटासा व्यवसाय सुरू करून रोहितने आपला प्रवास सुरू केला. सकाळी लवकर उठून रात्री उशिरापर्यंत काम करत तो रोज मेहनत करत असे. त्याचा व्यवसाय हळूहळू वाढू लागला आणि त्याने बाजारात नाव कमवायला सुरुवात केली. मात्र रोहितचे यश आव्हानांशिवाय आले नाही. त्याला बाजारातील इतर विक्रेत्यांकडून कठोर स्पर्धेचा सामना करावा लागला आणि त्याची उत्पादने नेहमीच सर्वोत्तम दर्जाची नसतात. पण या आव्हानांवर मात करण्याचा त्यांचा निर्धार होता आणि त्यांनी आपल्या भाजीपाल्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी, आपला व्यवसाय अधिक स्पर्धात्मक करण्यासाठी परिश्रम केले. जसा जसा त्याचा व्यवसाय वाढत गेला तसे तसे रोहितने कुक्कुटपालन आणि दुग्धजन्य पदार्थ यासारख्या इतर उद्योगांमध्ये गुंतवणूक करण्यास सुरुवात केली. त्याने मोजून जोखीम घेतली आणि त्याचे उपक्रम यशस्वी झाले याची खात्री करण्यासाठी कठोर परिश्रम केले. त्याचा विस्तार होऊ लागला. इतर शहरांमध्येही तो भाजीपाला पुरवू लागला. अनेक वर्षे गेली आणि रोहितच्या त्याच्या क्षेत्रातील सर्वात यशस्वी व्यावसायिकांमध्ये एक बनला.
त्याने पुरवठादार, ग्राहक आणि कर्मचाऱ्यांचे मोठे मोठे जाळे तयार केले आणि त्याचा व्यवसाय गावातील अनेक लोकांसाठी उपजीविकेचे साधन बनले. रोहित एक यशस्वी उद्योजक बनला होता आणि तो त्याच्या गावातील अनेक तरुण उद्योजकांसाठी एक आदर्श बनला होता. त्याने दाखवून दिले होते की कठोर परिश्रम, दृढ निश्चय आणि कधीही हार न मारण्या मानण्याचा वृत्तीने कोणीही यश मिळवू शकतो आणि त्यांच्या अडथळ्यांवर मात करू शकतो. रोहितच्या यशाची कहाणी म्हणजे कठोर परिश्रम आणि चिकाटीच्या बळाचा दाखला आहे. अनेक आव्हाने आणि अडथळ्यांचा सामना करूनही रोहितने आपली स्वप्ने कधीही सोडले नाही. त्याचा स्वतःवर आणि त्याच्या क्षमतेवर विश्वास होता आणि तो आपले ध्येय साध्य करण्यासाठी मोजलेली जोखीम घेण्यास तयार होता. रोहितची कथा आपल्या जीवनात यश मिळवून देणाऱ्या प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. कथेची नैतिकता अशी आहे की यश त्यांनाच मिळते जे दृढ निश्चय करतात, मेहनती असतात आणि त्यांची स्वप्ने कधीही सोडत नाही. आपल्या मार्गात येणाऱ्या अडथळ्यांची आणि आव्हानांची पर्वा न करता जर आपण आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित केले आणि वचनबद्ध राहिलो तर आपण यश मिळवू शकतो आणि इतरांसाठी प्रेरणा बनू शकतो. आयुष्य हे एक मोठा शिक्षक आहे. ते आपल्याला यश आणि अपयश दोन्हींचा सामना कसा करावा हे शिकविते. आपल्या अपयशातून शिकून आपल्या यशाची उंची नव्याने गाठू शकतो. स्वप्ने पाहणे ही केवळ सुरुवात आहे. त्यांना साकारण्यासाठी दृढ निश्चय आणि कठोर परिश्रम हे अत्यावश्यक आहे. आपल्या आयुष्यात स्वप्नांचा नेहमी पिछा करा आणि त्यांना सत्यात उतरवा. जीवनातील आव्हाने ही आपल्याला मजबूत बनवितात. स्वामी म्हणतात, त्यांना स्वीकारा. प्रत्येक नवीन दिवस हा आपल्याला नवीन संधी प्रदान करतो. त्याचा लाभ उठवावा आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकावे. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवावा आणि त्याच्या पूर्ततेसाठी कठोर परिश्रम करावे. स्वप्न पाहण्याची आणि त्यांना पूर्ण करण्याची शक्ती आपल्यातच आहे. अडचणी ही एक जीवनाचा भाग आहेत. त्यांचा सामना करण्याची क्षमता आपल्याला अधिक बलवान बनविते. अडचणींवर मात करून आपण यशाच्या शिखरावर पोहोचू शकतो.
सकारात्मक विचारांनी आपल्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण होते. सकारात्मक हे आपल्या सर्व अडचणीवर मात करण्याचे शस्त्र आहे. यशस्वी व्हायचे असेल तर स्वतःला विकसित करत राहावे लागेल आणि शिक्षण, आत्मवि आत्मविकास हे यशाच्या मार्गावरील दोन महत्त्वाचे स्तंभ आहेत. स्वामी भक्तांनो, आपल्याला ही कथा कशी वाटली आणि स्वामी विचार कसे वाटले कमेंटद्वारे नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवा आणि श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी समर्थ माऊली आपल्या सर्व इच्छा पूर्ण करेल अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.